लाटीपाडा धरणातून काटवण भागासाठी 23 गावांसाठी पाण्याचे आवर्तन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते सोडण्यात आले. साक्री तालुक्यातील काटवण भागातील पिण्याच्या पाण्याची टंचाई, विंधन विहिरीच्या पाण्याची पातळी खोल गेल्याने पिण्याच्या पाण्याचे हाल होत असल्याने या संदर्भात स्थानिक नेत्यांनी आमदार मंजुळाताई गावित यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार आमदार मंजुळाताई गावित, डॉक्टर तुळशीराम गावित यांनी 25 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे लाटीपाडा धरणातील आरक्षित पाणी 156.763 दशलक्ष घनफूट पाण्यातून उजव्या कॅनलद्वारे पाणी सोडण्याची मागणी केली होती. त्यास जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता व आदेश देऊन आज दिनांक 28 रोजी लाटीपाडा धरणातून हे आवर्तन 17 दिवसांसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी आवर्तन सोडले. यावेळी पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी साक्री SK Bangar, माजी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, शिवसेनेचे विशाल देसले, भांडणे सरपंच अमोल सोनवणे, माजी सभापती जितेंद्र बिरारीस, जितेंद्र कुवर, अभय शिंदे, विनायक आकलाडे, राजेंद्र निकम, विजय भामरे, किरण साळवे, गोकुळ चौरे, पप्पू ठाकरे, नितीन सूर्यवंशी, प्रवीण भदाने, नंदलाल घरटे, सचिन दुसाने, सोमनाथ सोनवणे, ऋतुराज ठाकरे, पंकज भामरे, प्रसाद डांगळे यांच्यासह काटवण भागातील शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आवर्तन सोडल्याने चिकसे, देगाव, दिघावे, शेनपूर, मलांजन, धाडणे, नवडणे, उंबरे, उंभरटी, गणेशपूर, कोकले, नांदवण, कासारे, मालपुरे, नागसेन, छाईल, विठाई, दारखेल, बेहेड, निळगव्हाण, शेवाळी, दातर्ती, प्रतापूर अशा 23 गावांना या पाण्याचा उपयोग होणार. नागरिकांना व जनावरांनाही तसेच पाणीपुरवठा विहिरींना या पाण्याचा मोठा फायदा होणार आहे. आवर्तन सुटल्यामुळे काटवण भागातील शेतकऱ्यांनी आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांचे आभार मानले. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
आज पांझरा नदीच्या किनारी असलेल्या सर्व गावांसाठी, जे इथून देसशिरवाड असेल, चिक्षे असेल, सामोडे असेल, त्याचप्रमाणे इकडनं उंबरे, उंबरटी, दिगावं, देगावं, प्रतापपूर, त्यानंतर पुढे बेहेड, छाईल, बेहेड, नाडसे या सर्व 16 गाव काटवांसाठी हे पाण्याचं आवर्तन 25 तारखेला जी बैठक झाली त्याच्यामध्ये सन्माननीय कलेक्टर आणि सर्व इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी यांच्याकडे सर्व ग्रामस्थांनी जी मागणी केली होती, कारण आता पाण्याची टंचाई जाणवायला लागलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी असलेल्या सर्व गावातील सर्व ग्रामस्थांची मागणी असल्याने त्या ठिकाणचं पिण्याचं पाणी, वापरायचं पाणी आणि विहिरीची लेवल खूपच खोल गेल्याने पाण्याची टंचाई भासायला लागून गेली होती आणि म्हणून हे आवर्तन आज 27 तारखेला 27/4/2025ला या ठिकाणी लाठीपाडा धरणावर येऊन या ठिकाणी ते सोडण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मी सर्व शेतकरी आणि ग्रामस्थांना सर्वांना आवाहन करेल की आपण पाण्याचा वापर जपून करावा. पाणी, कारण पाणी हे अमृतासारखंच आहे आणि म्हणून पाण्याचा वापर आपण सर्वांनी जपून करावा. हे आता गेल्या 16-17 दिवस हे आवर्तन सोडण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर या पाण्याने तिथल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न, जनावरांचा पिण्याचा प्रश्न, वापरायचा पिण्याचा प्रश्न आणि विहिरींमध्ये त्याची लेवल वाढेल, कारण तिथे चाऱ्या उपचाऱ्या ह्या सर्व बेहडपर्यंत हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी या ठिकाणी देखील आलेले आहेत, सर्व पदाधिकारी आले, जिल्हा परिषद सदस्य आलेले आहेत, या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि पिंपळनेरचे नागरिक देखील या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून या सर्वांच्या वतीनं मी सर्व नागरिकांना पुनश्च आवाहन करतो की आपण हे पाणी सोडलेलं आहे ते आपल्यासाठी आहे, पण आपण ते जपून वापरावं. पाणी आमदार मंजुळा गावित यांनी देखील कलेक्टर आणि जिल्हा परिषदचे शिवो आणि इरिगेशनचे कार्यकारी अभियंता, पाणी पाटबंधारे विभाग यांना देखील निवेदन दिलं होतं. त्या शेतकऱ्यांच्या सर्व निवेदनाच्या प्रती या ठिकाणी आमदारांच्या वतीने त्या ठिकाणी दिल्यामुळे गेल्या 25 तारखेला या ठिकाणी बैठक घेण्यात आली कलेक्टर ऑफिस धुळ्याला आणि त्या माध्यमातून हे ऑर्डर दिली. ऑर्डरच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे आणि म्हणून हे पाणी पुढे आता 17 दिवस, 18 दिवस.